गिरीश कुबेर हे फोन उचलत नाहीत, कारण की त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या संपादकीय नेतृत्वात लोकसत्ताने जी होमिओपॅथिक डॉक्टरांविरुद्ध न्यूज शेअर केली होती ती प्रीमॅच्युअर होती आणि इमॅच्युअर देखील होती. त्याचबरोबर कधी कधी जे कार्टून्स येत असतात ते अतिशय बाष्कळ आणि आघाव आणि थर्ड कॅटेगरीचे. जर आपण कुठली न्यूज बेधडकपणे टाकत असतो without realizing the bane of responsibility, आपल्याला कमीत कमी एवढी अक्कल असली पाहिजे की समाजात बदल घडलेत आणि त्याचं खरं स्वरूप जेव्हा समोर येतं तेव्हा आपण रिस्पॉन्सिबली त्या न्यूजला रेक्टिफाय देखील केलं पाहिजे. परंतु जाऊ द्या, आपल्याकडे असलेली जी तुटक फुटक डिग्री आहे बी ए बी कॉमची, तिला घेऊन तुम्ही एवढं अभ्यास केलेल्या डॉक्टरांना जे खरंच समाजात काम करत आहेत, दऱ्याखोऱ्यांमध्ये काम करतायत, जंगलात काम करतायत आणि अतिशय जास्त गरज असलेल्या आदिवासी पाड्यांमध्ये पण काम करतायत, त्यांची आपण अवहेलना करत आहोत. कदाचित याच प्रकारे आपण आपल्या सार्वजनिक जीवनात पण वागत असावा. कुठल्याही गोष्टीचा निर्णय त्याचं अंडरस्टँडिंग होण्याच्या अगोदरच घेत असावा आणि कुठलीही गोष्ट न समजून घेता आपणच ओपिनियन क्रिएट करत असावं. मला वाटतं हे अतिशय भ्रामक आहे आणि you need help and I can recommend you some good counsellors, good psychologist and if required good psychiatrist too, because at the end आमचा वाद असेल I am एसोबत, परंतु आम्ही काम करतोय ग्राउंड लेवलवर त्यांच्यासोबत. आमचा फक्त ऑन पेपर त्यांच्यासोबत वाद आहे. रिअल लाईफमध्ये जेव्हा आम्ही आमच्या फील्डमध्ये काम करत असतो तेव्हा आम्ही एकत्रच काम करत असतो, एकत्र आम्ही खातपीत पण असतो. परंतु तुम्हाला एवढी अक्कल असली पाहिजे की जेव्हा तुम्ही कुठलीही गोष्ट त्याला परमिशन देतात पेपरच्या फ्रंट पेजवर येण्यासाठी, तेव्हा त्याचा जो इसेन्स आहे, त्याचा गाभा जो आहे तो आपल्याला लक्षात येत नाही, त्याचा आपल्याला अभ्यास नसतो. त्यामुळे मला असं वाटतं हा लोकसत्ता न्यूजपेपर ज्याची तशी पण किंमत डायपरपेक्षा कमी आहे, त्याला डायपर म्हणूनच वापरावा. Thank you.